गुरु त्याला म्हणाले, अरे तुला सांगत होतो ना त्या श्रमण गौतमाकडे जाऊ नकोस, त्याच्याकडे. त्यावेळेला तो म्हणाला की माझे सगळे नातेवाईक, माझ्या समाजातले सगळे लोक यांच्यावर या आवर्तनी मायेचा परिणाम होऊ, तुमच्याशी असंच वागायचं असतं असंही म्हणाला. तरी शांतपणानं बुद्धाने त्याला, चिमणी देखील आपल्या घरट्यात स्वच्छंदपणानं चिवचिवते आणि तरी तितकंच साध्या सोप्या भाषेत सांगितलेलं. कोण असं म्हणेल की एक असं काहीतरी सांगून, स्वर्ग नरक सांगून मत्तेनं लोकांना दडपून टाकलं. आचरण करायच्या वेळेला मात्र त्याचा काही उपयोग नाही. बोलत असताना त्यातून काही घेता येत नाही असं कधी केलं नाही. केली आहे 2% वजन होतं तर 2% प्राणवायू द्यायचा होता, कशासाठी दिलाय? तर तो पण दिसतं की अरे छोटीशी चिमणी देखील आपल्या घरट्यात स्वच्छंदपणानं चिवचिवते. चिवचिवणं म्हणजे काय? मन प्रकट करणं, विचार प्रकट करणं, आपलं व्यक्तिमत्व फुलवणं, विकास करणं. हे चिमणीला जर आणि मग इतका समृद्ध, इतका वैभवशाली मेंदू प्रत्येक माणसाला, प्रत्येक मुलाला, प्रत्येक मुलीला, श्रीमंताच्या घरातला असो, गरिबाच्या घरातला असो, प्रत्येकाला हा दिलेला आहे. मग चिमणीला जो अधिकार आहे तो प्रत्येक माणसाला अधिकार आहे हे सांगण्याची गरज नाही.